तू भांडण सोडून दे.
किरकिर असती काय?
तू इथं थांबू नको काय?
माझी एकटीचीच किरकिर असती का?
इथं थांबू नको तू, बास कर.
तसलं ढकलू नका, नीट बोला जरा. नीट बोलते तर नीट बोला. माणूस आहे का जनावर आहे काय माहिती, नीट बोललेला पण कळत नाही.
मग तुला किती वेळा सांगितले माझ्यासमोर असं येत जाऊ नको म्हणून.
मग नीट बोलत जावा, नीट बोलत जावा.
मी तुला किती वेळा सांगितलंय, किती वेळा सांगितले माझ्यासमोर येत जाऊ नको म्हणून.
मग तसलं ढकला बिकलायचं बास करा नाटकी.
ढकला बिकला जर बास करा म्हणजे तीनदा तुला सांगून पण तीच गोष्ट करते.
हा मग ठीक आहे ना आता.
तुला करत बस बडबड, घरात जाऊन बडबड करत जायचं, माझ्यासमोर करू नको. तुला काय करायचं?
तसलं ढकलू नका. आजारी आहे ना ह्याला आहे ना, असं पण वाटत नाही बाबा आजारी वगैरे आपण असं कसं वागायचं. आता बघितलं तुम्ही कशी यांची नाटकी असतात आणि स्वतः जेव्हा मोबाईल घेऊन येतात ना तेव्हा कसं दाखवतात बाबा आपल्याला किती काळजी हिची, आपण किती चांगलं वागतो हिच्यासोबत. पण हिला कसं आहे ना, नीट राहायचंच नाही, नीट ही करायचंच नाही, तेवढंच फक्त यांना येते, नुसतं सगळं खोटं खोटं दाखवायचं.
बास कर हं. बास कर आता. काय लय झालं तुझं, बास कर.
काय बास कर आता. मग तसलं ढकलायचं नव्हतं ना, नीट बोलायला आले तर नीट बोलायचं.
मग मी पण नीटच बोलतो, तू काय
हा आजारी आहे यांना माहिती आहे, तरी सुद्धा यांना काही फरक पडत नाही. लहान पोरासारखं बाहेर पोरांसोबत खेळत बसले. दवाखान्यात गेलतो, 2-3 दिवसाच्या गोळ्या दिल्यात, रक्त टेस्ट करा म्हटलं. यांना गोडीत काय विचारलं की अजिबात गोडीत तर काय बोलत नाही, नुसतं टोमणं देऊन बोलायचं, नाहीतर काय गप्प बसायचं, एवढंच येते. आणि मला एक शब्द यांनी काय वापरला की कॅमेरा चालू असेल तर तुझं रूप वेगळं असतं, कॅमेरा बंद केल्यानंतर वेगळं रूप असतं. तर हे आहे ना ह्यांना पण लागू होतं, कारण की ह्यांनी थोडंसं तरी माझी काळजी घ्यावं ना, का कॅमेरा चालू केल्यानंतरच काळजी दाखवायची आणि मग असं बसून राहायचं, त्या पोरांसोबत खेळत बसायचं, हे चुकीचं आहे ना. ह्यांना पण कळायला पाहिजे की बाबा आपली बायको आजारी आहे, तिला बरं वाटत नाही, नुसतं गोळ्यांवर आता 2-3 दिवस गोळ्या खातीयेच, पण जरा आपण थोडंसं तर लक्ष द्यावं ना. पण नाही, अजिबात नाही. निवांत इथं पोरांसोबत खेळत बसलेले आहेत. झालं खेळून? होय, लहान पोरांसारखं खेळून झालं का?
त्रास आहे काय?
त्रास नाही. रिपोर्ट का आणला नाही?
हा तर आपण घेऊ नंतर.
रिपोर्ट का आणला नाही? विचारते तुम्हाला काय तर, रिपोर्ट का आणला नाही?
काय रिपोर्ट काय आणला नाही तुला समजत नाही का? रिपोर्ट त्यांनी काय सांगितलंय, उद्या रविवार सुट्टी, अजून आजच्या आज लगेच रिपोर्ट भेटत नाही.
काय सांगितलं? होय, तुम्हाला सांगून सुट्टी दिली आहे?
हा काय
तुम्हाला सांगून सुट्टी घेतली का तुम्हाला न सांगता सुट्टी घेतली?
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही कुठल्या गोष्टीची?
अहो एमर्जन्सी सर्व्हिस असती.
इमर्जन्सी सर्व्हिस नाही, टेस्ट कुठली केली माहिती आहे का ती?
होय, मग कुठली केली?
ती स्वतः म्हणली ती, उगा नाटक करू नको काय.
होय का तुम्हाला जाऊन आणायची नाही का? तुम्हाला असंच ठरवलंय ना, आजारी पडली पडून दी, घरात असंच राहू दी, स्वतःच्या हातानं काय करून खाती.
दवाखान्यात मी तुला उचलून नेलंय, काय उपकार नाही केलं तसलं बोल नको.
मग न्यायला तर उपकार नाही केलं ना. मग तुमचं काम होतं ना की तुम्ही रिपोर्ट जाऊन घेऊन या, यायला पाहिजे नव्हतं.
अगं तुला डोक्यात जातंय का?
अहो तुमच्या डोक्यात जाते का ती बंद नसते, एमर्जन्सी सर्व्हिस असते.
बंद आहे म्हणल्याला कळतंय का? का मला काय आनंद नाही एवढा आता खर्च केलाय?
तुम्हाला आणायचंच नाही ना, तुम्हाला आहे ना बघवतच नाही की ना नीट झालेली, पण तुम्हाला बघवत नाही, आजारी पडून राह.
तुझ्या माहितीकडे सांगू, तुला दवाखान्यात पण मीच नेलंय आणि टेस्ट करायला पण मीच नेलंय तुला.
मग उपकार केला माझ्यावर, उपकार केला तुम्ही माझ्यावर.
तर तसं मला तू बोल नको, तुम्हाला हे होत नाही ती होत नाही.
हम्म.
जर का मला करायचं नसतं ना तर तुला मी दवाखान्यातच नेलं नसतं.
हा होय
असं सारखं तू तोंडात कोळसा भरल्यासारखं बोलत जाऊ नको.
होय,
साधारण का तुझी किरकिर चालू आहे साधारण कदा.
माझी किरकिर चालू आहे.
तर तुमची किरकिर चालू आहे. तुम्हाला एवढं तर वाटतंय का बाबा आपण घरी बोलावं आयला की बाबा घरी येऊन राहू दे, आजारी येतं वर नीट होईपर्यंत तरी घरात राहू दे, तुम्हाला वाटतं का असं बोलायला तुमच्या घरी?
बोललो पण असतो, पण तुझ्या या असल्या तोंडामुळे आहे ना तुला ती घरात पण घेणार नाही, कारण तर फटकं तोंड, ती फटकं तोंड तुझं.
हा होय, कसं आहे ना, खरं बोलते ना म्हणून माणसाला लागतं.
काय खरं बोलत नाही?
तुमच्यासारखं असं खोटं खोटं बोलत नाही ना, जी खरं आहे ना, जी खरं आहे ना तीच असते.
काय खरं बोलली? हा, काय खोटं बोललो आम्ही? हा, काय खोटं बोललो?
होय, बोलतेच खोटं.
काय खोटं बोललो?
आता म्हणते की रिपोर्ट काय ती रविवार आहे, सुट्टी आहे, ही ती.
मग तुला एवढी एक गोष्ट कळत नाही का रविवार आहे, उद्या सुट्टी असती, त्यांनी परवा दिवशी सोमवारी या म्हणून सांगितलंय.
हा हा होय,
तुला किती वेळा सांगितलं तुम्ही सोमवारी या म्हणून सांगितलंय म्हणून त्यांनी?
असं काही नाही म्हंटले. माझ्यासमोर तर ही काही गोष्ट झालीच नाही.
तुला मी बोललो होतो सोमवारी या म्हणून बोललो होतो.
खोटं बोलायची पण एक लिमिट असती.
खोटं बोलायची लिमिट नाही, मी तुला आधीच सांगितलं होतं.
मग हा, मला तर नाही सांगितलं. आता ती कसं आहे ना, तुम्हाला शब्द नसेल ना म्हणून तुम्हाला तुम्ही ही बोलते, हे मला कळतंय की.
तुला येताना पण ती डॉक्टर पण म्हणले होते आज रिपोर्ट नाही भेटत, इमर्जन्सी रिपोर्ट नाही भेटत, कारण तर आपण काढताना रिपोर्ट B12चा काढलाय, CBC असेल तर लगेच भेटते तिथल्या तिथं.
होय, कसं असतं ना, जेव्हा बायकोची अडचण झाली ना तर असंच वागणूक दिली जाते. ही कळते माझी, येते या लक्षात.
म्हणजे तुझी मला अडचण झाली काय?
हो, झालीच अडचण, अडचणच व्हायला लागली ना म्हणून तुम्हाला बघू वाटेना.
कुठल्या गोष्टी अडचण झाली? जर का तुझी मला अडचण झाली असेल
तुम्हाला असं वाटतं की बाबा हिनं आजारी तर आजारी पडून राहू दे, घरात पडून राहते तर पडून राहू दे, पत्र्याच्या खोलीमध्ये काय आणून टाकलंयच दुसरं काय.
तीनदा ती पत्र्या खोलीमध्ये जरा काढू नको काय?
मग तीच आहे ना, तुमच्यामुळेच झालं एवढं सगळं. तिथे जर एवढं, हा आता जरा बरं वाटायला लागलं ना, ठीक आहे, आता बरं वाटायला लागलं म्हणून बोलायला लागले.
आजारी पडलेला माणूस असं टाळा तारा बोलत नसते. हा, बरं वाटायला लागलं तर हो तिकडं, इथे येऊ नको मायापाशी.
झालं का सुरू? हा,
झालं का सुरू?
जरा बरं वाटत असलं तर ते डॉक्टरने उगं म्हटले का रक्त टेस्ट करा, ही करा, ती करा, गोळ्या उगाच दिल्यात का?
ती सगळ्या गोष्टी केल्यात ना तर त्यासा
हा मग नाही, ही पण नाटकच करते का?
मग मी नाटक करतोय का टेस्ट?
नाही नाटक मग तुम्ही म्हणायच लागले ना तसं, आजारी आहे ना असं कसं बोलते तसं कसं बोलते.
एक काम कर, चल गाडीत चावी आण, चल तुला त्या डॉक्टर पाशी नेतो आणि रिपोर्ट आज भेटतोय बघू आपण, विचारू त्यांना.
हा आता गेल्यानंतर ना भेटणार आहे का? नाहीच भेटणार ना. आता भेटणार आहे का?
उद्या जाऊ मग, उद्या रविवार आहे ना, तुझी शंका मनातली काढायची ना बाहेर, तर उद्या जाऊया आपण.
हा हा, अहो पण आपण रक्त टेस्ट केलंय कधी? लगेच येत.
आज केलंय, आज दुपारी केलंय, काय लगेच संध्याकाळी भेटत असते?
हा मग संध्याकाळपर्यंत भेटत नाही, भेटत नाही संध्याकाळ.
अगं त्यांनी तुला अक्कल तुला खार दिशेने वाजून आता बरं का, उगा इथं माझं डोकं खाऊ नको का, डोकं खायला कोण भेटलं नाही म्हणून चालू झालंय बडबड बडबड.
होय होय, हा मला डोकं खायला आवडतं ना म्हणून तुमचं डोकं खाते.
तू खरंच आता माझा मार खाशील, उगा शांत बस.
हा का?
काय लय व्हायला लागलं आता, आजारी आहे म्हणून सहन करतोय म्हणल्यावर तू एवढं पण नाटक करू नको.
किती सहन करताय ती किती सहन करताय ती कळलं की. एवढं वाटत असलं असतं ना तर खरंच एखाद्यानं घरी नेलं असतं, पण नाही ना. मच्छर चावते, ही चावते, ती बस बाई तू अजून आजारी पड, तुम्हाला काय घेणं देणं आहे त्या गोष्टीचं, काय घेणं देणं नाहीये.
ओ घरी नाही, घरी न्यायला तुला काय लय नाही, पण तुझी ही किरकिर ती करते ना ती आईला पटत नाही.
हा हा, माझी एकटीच किरकिर असती काय?
काय तू भांडण सोडून दे, तू थांबू नको, काय हे थांबू नको तू, बास कर.
माझी एकटीचीच किरकिर असती का? तसलं ढकलू नका, नीट बोला जरा. नीट बोलते तर नीट बोला. माणूस एका जनावर आहे काय माहिती, नीट बोललेला पण कळत नाही.
मग तुला किती वेळा सांगितले माझ्यासमोर असं येत जाऊ नको म्हणून?
मग नीट बोलत जावा, नीट बोलत जावा.
मी तुला किती वेळा सांगितलंय, किती वेळा सांगितले माझ्यासमोर येत जाऊ नको?
मग तसलं ढकला बिकलायचं बास करा नाटकी.
डकला बिकला जर बास करा म्हणजे तीनदा तुला सांगून पण तीच गोष्ट करते.
हा मग ठीक आहे ना, आता तुम्हाला आणायचं नव्हतं, ही गोष्ट आली लक्षात माझ्या.
अगं तू अजून का डोक्यात चालली?
हा ठीक आहे, नाही आणायचं नका आणू, मला काही घेणं देणं नाही आता त्या गोष्टीचं.
का डोक्यात चालली? तू खरंच घरात जाऊन बसणार तर खाशील चापड माझी काय?
माणसाला कसं आहे ना, माणसाला कसं आहे ना, बघायचं असलं ना ती मनापासून करत असतो, पण ज्याला बघायचंच नाही, मेली तर मेली, काय आपल्याला घेणं देणं नाही त्या गोष्टी अशा असं करतात मग.
मग हाय असं पोट दिली असती का दवाखान्यात बिवाखान्यात नेलं नसतं.
मग न्यायचंच नव्हतं. हा मग न्यायचंच नव्हतं, ती उपकार उगाच केलं.
हा दोन तोंडाने कशी बोलायला लागली, काय बोलते तुला समजतंय का?
हा तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बनताय? ती नेलंच नसतं आणि ही केलंच नसतं.
का डोक्यावर पण परिणाम झाला, त्यासाठी पण दवाखान्यात दाखवावं लागला आता काय दिवसानं.
चला मग. हा हा, असू दे, सायको झाली तर तुमच्याच कृपेमुळे झाली.
सायको झाली खरंच.
हा तुमच्याच कृपेमुळे झाले.
आमच्या कृपेमुळे काय आशीर्वाद असाच राहिला आमचा.
हा हा राहू द्या मग आशीर्वाद असा.
हा
काही दिवसांनी येड्याच्या दवाखान्यात जाऊन सोडतात.
ती तुझ्यामुळं स्वतः
येडी आहे म्हणून नाही, येडी आहे म्हणून येड्याच्या दवाखान्यात काही दिवसांना जाऊन सोडतात.
मला तर आत्ताच वाटायला लागले, कारण तर तुझ्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागायला लागली तू.
होय.
तुला एवढी गोष्ट अक्कल नाही की तुला डॉक्टर काय म्हणले उद्या रविवार आहे, परवा दिवशी रिपोर्ट देतो म्हणून. आज तू सकाळपासून किरकिर,
मला तर बोलले नाही, मला जर बोलले असते ना तर मला आलं असतं लक्षात.
पैसे द्यायला तिथं मी तुम्हाला बोलले होते त्यांनी काय
हा मग तेव्हा तुम्ही मला बोलले नाही काय?
तुला मोबाईल चालू करायच्या आधी पण सांगितलं होतं.
तुमचं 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 बोलायचं काम होतं ना की बाबा आपण काय ती रविवारी रविवारी रिपोर्ट देत नाही, आपण नंतर येऊ.
पण मला काळजी नाही का? मला काळजी नाही का?
नाही वाटत तर नाही, निवांत बाहेर येऊन बसलेत ना त्यामुळे असं वाटतं की नाहीये.
हा मग आता मग काय करणार? मग उड्या मारू का? का तुझ्यापाशी बस 24 तास बाहेरून बसलो?
हा
हा बंद लागत नव्हतं म्हणून बसलो पोरांसोबत खेळत.
हा तुमचं बरं मन लागत नाही ना घरात, कसं लागणार?
तू आडवं बोलत जाऊ नको मला, काय मी तुला नीट सांगतोय.
आडवं काय आडवं, दिवसभर तर घरात नसायचं, परत रात्रीचं पण यायचं आणि बाहेर पडून राहायचं.
बाद झाला आता, दिवसभर काही करायला जात नाही, कामधंदे करतोय काय.
काम धंदे बघितलं किती दिवे लावताय,
पण अर्धा दिवस तर तुझ्याच नावाखाली गेलाय आजचा.
किती दिवे लावताय ना ती कळते बाहेर जाऊन.
दिवे लावतोय ना तर आता बस झालं ना तुझं.
काय झालं ना तुझं?
तू माझ्यासमोर बडबड करू नको. तुला करत बसायचं बडबड, घरात जाऊन बडबड करत जायचं, माझ्यासमोर करू नको. तुला काय करायचं?
तसलं ढकलू नका. आजारी आहे ना ह्याला ना असं पण वाटत नाही बाबा आजारी वगैरे आपण असं कसं वागायचं. आता बघितलं तुम्ही कशी यांची नाटके असतात आणि स्वतः जेव्हा मोबाईल घेऊन येतात ना तेव्हा कसं दाखवतात बाबा आपल्याला किती काळजी हिची, आपण किती चांगलं वागतो हिच्यासोबत, पण हिला कसं आहे ना नीट राहायचंच नाही, नीट ही करायचंच नाही, तेवढंच फक्त यांना येते, नुसतं सगळं खोटं खोटं दाखवायचं.
बास कर, बास कर आता. काय लय झालं तुझं, बास कर.
काय बास कर आता. मग तसलं ढकलायचं नव्हतं ना, नीट बोलायला आले तर नीट बोलायचं.
मग मी पण नीटच बोलतो.
हा तुम्हाला कळतं का तुम्ही माणसात काय वागताय ती?
तू काय, तू काय माणसं दाखवलं?
आ तुम्हाला कळतं का माणसात काय वागताय?
कोण माणसं होती तिथं? बारकी पोर होती, माणसं होती काय?
मग तीच की म्हणते, पण आपण बाहेरच होतो ना, बाहेरच होतो ना आपण, बाहेरच होतो ना आपण.
पण माझी मी खेळत होतो ना गपचूप, माझी मी खेळत बसलो ना.
हा बहाणा पाहिजे.
तुला कसं आहे ना, बहाणा पाहिजे. मग मी चुकीच दाखवण्यासाठी हिला फक्त बहाणा पाहिजे, पण ती बहाणा हिला भेटलाय, त्याच्यामुळे सारखं इथे असं आलं की मोबाईल चालू, आलं की मोबाईल चालू.
चालतंय, हो भेटलाय. हा जी खरं आहे ना ती दाखवते मी, तुमच्यासारखं आहे ना, तुमच्यासारखं तर नाही करत बाबा.
लय खरं दाखवतो आता. बस बोंबलत.
माझ्या जागी जर तुम्ही आजारी असले असते ना मग कळलं असतं तुम्हाला. पण कसं माझ्यामुळं नाही, ती तुमच्या चुकीमुळं पडले होते.
तुझ्यामुळे पडलो होतो आजारी मी, पण
आणि बास करा जरा. कसं आहे ना, एखादं जर आजारी असेल ना तर त्याच्यासोबत नीट वागायचं असतं, असं ढकल्या बिकलायचं नसते. जरा चांगलं वागायला शिका आधी आणि मग दुसऱ्यांकडनं अपेक्षा ठेवा की तिनं पण आपल्यासोबत चांगलं राहावं म्हणून.
स्वतः चांगलं वाग स्वतः.
मी चांगलंच राहते, बाहेरनं बोंबलू नका, घरात येऊन बोला काय बोलायचंय ती. जग तमाशा करू नका, जग तमाशा करू नका.
ओ बाहेर झाल्यावर मार बी खाशील तू.
परत वरटोंड करून माझं नाव लावतोय की मी तमाशा करते म्हणून.
ती तुला सवय लागली तसली.
चला मग बास करा.
हा, तू बास कर.